तर या बाजूक बघू शकताय, हय सांबार या अडकला. जाऊ काय होतो तो, तेका कोणतरी मारले ना वर, आणि मग तेका सोडवलं. आता सांबार वरती पळाला. ह्याच्या फक्त आपणाक बियो टाकूचे असतात आणि वरचं साल खाऊचं असतं, मस्त लागतं. बियो फक्त टाकू काय अशा प्रकारचं असतं बघा. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघता येतील. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होतो, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर मित्रांनो, आता फाटोकाठी गेलोय देवदासांच्या वांगणाकडे आणि ह्या वांगणात पेरू होती पहिली, आता आपण बघूया पेरू लागलीत काय. आणि या बाजूक ह्या नेरडाची झाडा बघू शकताय, भरपूर भरली आहे त्याच्यावरती, बरीच लागली आहेत नेरडा, पण ती वरती आहेत, हाताक नाही गावनत. असो आपणाक नेरडा नको, नेरडा खाऊन खाऊन पिसावलं, म्हणजे भरपूर नेरडा गावली यंदा. तर या बाजूक बघू शकताय, या पेरूचं झाड होता तर त्या तोडले नाही आता, त्यामुळे त्याच्यावर पेरू नाही. वरती पण एक हा दोन झाडं आहेत, बघूया. आणि ह्या बाजूक बघू शकता, ह्या भला मोठा वारुळा. हम्म हा एक हा पेरूचं झाड, त्याच्यावर एक दोन दिसतात, बघूया काढूया आता. या वारुळावरती चढतंय म्हणजे हाताक गावताला पेरू. एक पेरू हा, एकच बरा हा, नाही तर ती दोन बारकी आहेत. हा बघा, तर आपण पेरू खराब निघला, त्याच्यामध्ये हा किडू हा मोठा, एका नेतो म्हणतात वाटतं, नदीकडे जो असता तो. हे सगळं भरलेलं आहे, बघू शकताय, पूर्ण त्यानेच भरला आहे सगळं, पण मस्त वाटतं. आता वरच्या बाजूक एक पेरूचं झाड हा, त्याच्यावरती बघूया लागलीत काय, नशिबात असली तर गावतली. वा लागली आहेत, बरं आला. त्या बाजूक पेरूचं झाड आहे हा, तर त्याच्यावरती दोन तीन तरी दिसतात, काढतंय आणि मग दाखवते तुमका. बाकीचे सगळे दोडे निघले, एक पेरू गावलाय बरा, उडी मारून मारून काढलाय त्याका. हा मस्त. आता पुढे काय काय दिसतं बघित जाऊया आपण आणि मग घरात सुटूया. हम्म हा ओके. हे वांगण करतो देवदासांची वरती.
उन्हाळ्यामध्ये पण हय पाणी असता. आणि फाटकवाडीची हय विहीर हा, ती पण दाखवते तुमका. फाटकवाडी पुनर्वसन झाल्यानंतर हय बावड पाडलेली हा. हे बघा विहीर, आणि विहिरीमध्ये कासव दिसता, ते कासव होतं पळालो तो. चला पाणी काढूया पाणी. आणि कोकणामध्ये ना पावसाळ्यात भातामध्ये ही बोंडगी लावतात, दाखवते मी तुमका. एका बोंडगी म्हणतात आणि ही भातामध्ये कोपऱ्यावरती लावतात आपल्या वापलेत. कोणत्या दिवशी लावतात माका एवढा आठवणार नाही, पण बोंडगीची पुन्हा काहीतरी असता आणि त्याच्यावर अननस सारखी फळं लागतात, ती पण दाखवते मी तुमका. बघू शकताय एका बोंडगी म्हणतात आणि अशा प्रकारची एका फळं असतात. हे बारीक बारीक फणस कसेच आहेत. आणि जाळ बघू शकताय किती मोठी आहे. पेरू खाल्ल्यानंतर ताण पण लागली हा, आणि या बाजूक पाणी पण हा, झऱ्याचं पाणी. तर आता पितोय मी हा, स्वच्छ पाणी हा, मस्त मस्त झऱ्याचं पाणी हा, थंडगार एकदम. हे दाखवण्यासारख्या जास्त काय गावकच नाही, फक्त नेरडाच जास्त करून दिसतात सगळीकडेच. आणि वरच्या साईडला पण नेरडा भरपूर पिकली आहेत ह्या झाडावरती. कोणाक वही असतील तर घेऊन जाया. आणि नेरडा मी ऑलरेडी दाखवलंय, तर त्यामुळे आता परत परत दाखवणार नाही, तुम्ही कंटाळतालाच. पण कोणाक काढूची असली तर घेऊन जाऊ शकताय हयत फाटकवाडीक. त्या जाळीवर पण आहेत रस्त्यावरच्या, आणि ह्या बाजूक पण आहेत आणि पुढे पण आहेत थंय बरीच. आता पिकली आहेत सगळीकडे. वही तर घेऊन जाया लवकरात लवकर, नाहीतर संपतली. आता घराकडे जाऊया आणि नंतर बघूया पुढे. ही जी फळं दिसतात तुमका तर त्याका कटका असं बोलतात, आणि कच्ची असताना ती हिरव्या कलरची असतात अशी बघू शकताय, आणि पिकल्यावरती ही काळी असतात अशा प्रकारे. फोकस हो फोकस, लवकर फोकस होईना कसा काय. ह्याच्या फक्त आपणाक बियो टाकूचे असतात आणि वरचं साल खाऊचं असतं, मस्त लागतं. बियो फक्त टाकू काय अशा प्रकारचं असतं बघा. कटका म्हणतात ते का.
आणि याची आम्ही पहिली लहानपणी कडक नळी पण करू. आणि त्याचा आवाज आहे, जसं फटाक्याचा आवाज येतो ना, तर तसा आम्ही कडक नळी करू मानग्याची आणि त्याचा वाजव असा फटाक्यासारा. मस्त लहानपणीची आठवण झाली. नेरडा तर भरपूर लागली यंदा, पक्षीत तरी नेरडा. कोणाक वही असली तर कमेंट करा, मी सांगते तुमका जागे. तर मित्रांनो आम्ही आंबोलेक जाय होतो आणि मधीच आवाज येत होतो, मग बघतो तर सांबराक माकड मागे लागले होत आणि त्यामुळे त्या अडकला. बघूया. तर या बाजूक बघू शकताय, हय सांबार या अडकला. माकड मागे लागले होत वाटतं त्याच्या, माकड माकड मागे लागले. हा केलटी ती अंगार येतात त्यामुळे त्या भिवून. हा हे बघा आता जाता माकड मागले मागे लागले, त्यांच्यावर दगड मारलाय मी माकडांवर. आता जाऊन द्या, जाऊ काय होतो तो ते का कोणतरी मारले ना वर, कोणतरी मारले ना, बोचले ना वाटतं. आता माकडांका दगड मारलाय तसं मग माकड गायब झाले आणि मग ते का सोडायला माकडांच्या तावडीतून. आता सांबर वरती पळाला. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.